गृह लक्षात दल होमगार्डचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन जोरात साजरा. कमी मानधनातही अडथळे न बघता सेवा देणाऱ्या सैनिकांचे गौरव. अकोला, महाराष्ट्र येथून संजय दास यांचा रिपोर्ट. अकोला जिल्ह्यातील अकोट आणि मूर्तिजापूर तालुक्यात गृह लक्षात दलाच्या होमगार्डचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन आज जोरात साजरा झाला. या सैनिकांनी एकोणऐंशी वर्षांपासून शालेय परीक्षा, राजकीय सभा, निवडणुकीसह मंत्री आणि उच्चस्तरीय पाहुण्यांच्या आगमनावर कायमच शासनाच्या आदेशानुसार निष्पक्ष आणि तत्पर सेवा बजावली आहे. कार्यक्रमात सैनिक आणि महिला होमगार्डने प्रभात फेरी, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण आणि सत्कार यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. अकोटमध्ये माननीय जिल्हा पोलीस उपअधीक्षक आणि जिल्हा समादेशक त्रि चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली अकोट पोलीस निरीक्षक अमोल मालवे आणि ग्रामीण ठाणेदार किशोर जुनघरे उपस्थित होते. मूर्तिजापूर तहसील मैदानावर ॲडव्होकेट दिलीप नाईक आणि प्रमुख पाहुणे विष्णू लोडम यांनी होमगार्डचे कौतुक करून मार्गदर्शन केले. कमी मानधन, सुविधांच्या अभावात हे जवान आपली सेवा उत्कृष्ट पद्धतीने देत आहेत, तरीही त्यांचे वेतन वेळेवर मिळत नाही. या कार्यक्रमात सर्व सैनिक आणि महिला होमगार्डची कामगिरी प्रशंसनीय ठरली. शासनाच्या विविध स्तरावर होमगार्डची महती आणि योगदान अधोरेखित झाले. हा दिवस गृह लक्षात दलाच्या जवानांसाठी गौरवाचा आणि प्रेरणादायी ठरला, ज्यांनी कायमच देश आणि समाजाची सेवा प्रामाणिकपणे बजावली आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी संजय दास, अकोला.